नमस्कार मंडळी, MAK Kattaवर आपलं पुन्हा एकदा स्वागत. कट्टा मकरंदचा खुल्या चर्चेचा. आपण रोज ऐकता एका घटनेचा आढावा, एका बातमीचं विश्लेषण, आपण माहिती घेता विविध विषयांची. आज आणखीन एक नवा विषय जो तुमच्या आमच्या जिव्हाळ्याचा. भुयारी मेट्रो धावली, भुयारी मेट्रो धावली, विकास विरोधकांची झोप उडाली. होय मंडळी, नेमकं असंच घडलेलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आरे ते बांद्रा असा भुयारी मार्गाचा मेट्रोचा शुभारंभ केला आणि ते आता मेट्रो सोमवारपासून धावणार आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, या मेट्रोच्या वरनं फार मोठं राजकारण केलं गेलं, या मेट्रोला स्थगिती दिली गेली, आरे नको कांजूर करा अशा प्रकारच्या घोषणा दिल्या गेल्या, आरेमध्ये खूप मोठं आंदोलन उभं केलं गेलं आणि जणू काही महायुतीचं सरकार आणि विशेषतः भारतीय जनता पार्टी ही पर्यावरण विरोधी आहे आणि पर्यावरणाविषयी यांना चाड नाही असं एक वातावरण जाणीवपूर्वक निर्माण केलं. या सगळ्यामागे आपल्याला दिसत होता एक विरोधी पक्ष, एक भाजपचा प्रतिस्पर्धी असलेला पक्ष, एक भाजपचा विरोधक. आणि तो विरोधक ह्या सगळ्या मुद्द्यांना रेटत होता, पुढे नेत होता. जेव्हा या पक्षाला सत्ता मिळाली तेव्हा त्यांनी या मेट्रो 3च्या कामाला स्थगिती दिली आणि सुमारे 2-2.5 वर्ष मुंबईकर सुखापासून, सोयीच्या प्रवासापासून वंचित राहिले होते. हे पाप कोणाचं? मुंबईकरांना उपेक्षित ठेवण्याचं. या प्रकल्पाचा खर्च केवढा वाढला, ही जबाबदारी कोणाची? पण मंडळी, ह्या पुढेही आणखीन एक मुद्दा आहे आणि म्हणून आपलं शीर्षक आहे भुयारी मेट्रो धावली, विकास विरोधकांची झोप उडाली. आपण एक लक्षात घेतलं पाहिजे, स्वातंत्र्य आपण मिळवलं आणि ज्यानंतर स्वातंत्र्य मिळवलं, लोकशाही आपल्या DNA मध्येच होती असा प्रचार केला जातो की आपण विदेशाकडनं लोकशाही घेतली. फॉर्मॅट कदाचित बदलला असेल पण लोकशाही हा मूलतः भारतीय स्वभाव आहे, हिंदू मानस आहे. पण स्वातंत्र्य मिळाल्यानंतर असं वातावरण केलं होतं की इथे लोकांना काय कळतंय, यांना काय चाड आहे, हा देश परत एकदा पारतंत्र्यात जाईल, या देशात अराजक माजेल, अशा प्रकारचं वातावरण विदेशात तयार केलं गेलं. त्या विदेशातल्या वातावरणाचे परिणाम भारतातही पडलेले आहेत आणि आजही कमी अधिक प्रमाणात त्या वातावरणाची री ओढली जाते. आणि म्हणूनच ज्या ज्यावेळी मग सत्ता कोणती असो, येणारी सत्ता जर राष्ट्रीय विचारांची असेल, ती सत्ता भारत प्रथम असा विचार करत असेल आणि ती सत्ता जेव्हा विकास कामांना पुढे नेत असेल तेव्हा विकास विरोधी उभे राहतात. हे विकास विरोधी कधीतरी प्रादेशिक पक्षांना हाताशी धरतात आणि अस्मितेचे मुद्दे उभे करतात, त्यातून आपलं आंदोलन पुढे नेतात. हे विकास विरोधी मुळात कोण आहेत? आपण आणखीन एक मुद्दा लक्षात घ्या. 5 ट्रिलियन इकॉनॉमी असा आपला प्रवास आता भारताचा होणार आहे. त्यामुळे जगातला एक समृद्ध आत्मनिर्भर असा देश म्हणून भारत ओळखला जाईल. आणि भारताची ओळख निश्चितच दिवसेंदिवस बदलते. एक स्थान आपण वेगवेगळ्या क्षेत्रात निर्माण केलंय, सर्वांच्या प्रयत्नांनी केलेलं आहे. त्यामुळे त्या स्थानामुळे प्रतिस्पर्धी वाढले, हितशत्रू वाढलेले आहेत आणि हे हितशत्रू वेगवेगळ्या फॉर्ममध्ये आपल्याकडे येतात. आणि त्यातला महत्त्वाचा मुद्दा आहे, महत्त्वाचं क्षेत्र आहे पर्यावरण. म्हणजे आपण पहिले पंतप्रधान नेहरू यांची वक्तव्य आठवा. भाक्रा नांगलसारखं जेव्हा धरण केलं गेलं तेव्हा त्यांनी काय म्हटलं होतं, या धरणांविषयीची काय भावना होती, तर ही धरणं अशा प्रकारचे मोठे प्रकल्प ही देशाची गरज आहे अशा प्रकारचे उद्गार होते. पण मग जेव्हा जेव्हा असे प्रकल्प पुढे पुढे जातात तेव्हा विकासाला विरोध का होतो? तर मंडळी, एक मोठी लॉबी जगभर अशी काम कार्यरत असते की काही विशिष्ट देशांच्या हातातच सगळ्या प्रकारची सत्तेची सूत्र राहिली पाहिजेत, निर्णयाचे अधिकार, समृद्धी ही त्या देशांपुरतीच मर्यादित राहायला पाहिजे. बाकीच्या देशांनी त्या अर्थाने स्वतंत्र असावं, पण त्यांची धोरणं, त्यांनी काय करायचं काय नाही हे आम्ही ठरवणार अशा प्रकारची एक मानसिकता असते. जणू काही कळसूत्री बाहुल्या आम्ही सरकार म्हणून बसवू, त्यांनी त्यांचे तिथे आम्ही सांगू तसं करावं, अंतिम सत्ता आमची राहील. भारताने हे स्वाभाविकपणे नाकारलेलं आहे. आपल्या परराष्ट्रीय धोरणाचा हा मोठा फरक आहे. तटस्थ, अलिप्त आणि आता पुढाकार घेणारं आणि सगळ्यांपासून सुरक्षित अंतरावर राहणारं, युद्ध नको, शांतता हवी, संवाद हवी, चर्चा हवी असा पवित्रा घेणारं, पण योग्य वेळी प्रहार करणारं असं परराष्ट्रीय धोरण आपण स्वीकारलेलं आहे. त्यामुळे एकीकडे एक विशिष्ट प्रकारचं परराष्ट्रीय धोरण, एकीकडे विकासाकडे आपण सगळे चाललेलो आहोत. एकूणच भारतीय म्हणून जी मानसिकता आहे ती मानसिकता अनेक स्वप्न घेऊन पुढे जाण्याची आणि आपल्या स्वप्नांच्या पूर्तीकरता धडपडण्याची आहे. त्यामुळे असा जेव्हा देश जागा होतो, आपल्या आपल्या पायांवर उभा राहतो, आत्मनिर्भरतेकडे जायला लागतो, तेव्हा तेव्हा या देशाचे हितशत्रू जागे होतात आणि मग ते NGOच्या स्वरूपात, होय स्वयंसेवी संस्था म्हणून ज्या मिरवतात त्यांच्या स्वरूपात इथे काम करतात. मग कधी त्यांचे मुखवटे पर्यावरणाचे असतात, कधी सांस्कृतिक असतात आणि भारतातल्या वेगवेगळ्या क्षेत्रात म्हणजे पर्यावरण घ्या, साहित्य, संस्कृती, शिक्षण असं अर्थकारण असं कुठलंही क्षेत्र नाही तिथे या NGO जात नाहीत. अतिशय बेमालूमपणे काम करतात, कुशलतेने काम करतात, आपला प्रभाव निर्माण करतात, आपल्या प्रभावातनं जनमत घडवतात. लोकमत परिष्कार ही NGO करत असतात. जनमताला आकार देणं, ते आपल्याला जसं हवंय तसं वळवणं, अशा प्रकारे हे जनमत घडवण्याची प्रक्रिया या NGOच्या मार्फत चालते. दुर्दैवाने या NGOना सगळेजण बळी पडतात. या NGOचा प्रभाव माध्यमात मोठा आहे. या NGOचा प्रभाव विशेषतः प्रादेशिक पक्षात अधिक आहे. त्यामुळे प्रादेशिक पक्ष सुद्धा या NGOचा अजेंडा आपल्या सत्तेच्या गणिताकरता, आपल्या खुर्चीसाठी हाती घेतात आणि तो राबवतात. नेमकं काय झालं मंडळी, आरेमध्ये भुयारी मेट्रो 3च्या बाबतीत नेमकं हेच घडलं.
विरोध कोणाला होता? भारतीय जनता पार्टीला होता, केंद्रातल्या सरकारला होता, फडणीस, मोदी, शहा आम्हाला नको याला होता. मग त्याच्याकरता काय केलं गेलं? त्याच्याकरता मुंबईकरांना सुख देणारी, सोयीची असणारी अशी भुयारी मेट्रो नाकारली गेली. कोणाच्या सांगण्यावरनं? एका विशिष्ट एनजीओच्या सांगण्यावरनं. त्या एनजीओचा अजेंडा काय होता? त्यांना खरोखर आरे वाचवायचं होतं? आरेतल्या लोकांची त्यांना खरोखर काळजी होती? भारतातल्या पर्यावरणाची खरोखर त्यांना काळजी होती? नाही. आपल्याला जे हवं ते झालं पाहिजे. फार मोठी प्रगती भारताने करता कामा नये. इथले नागरिक हे दबावाखाली राहिले पाहिजे. ते असे जर दबावाखाली राहिले, विकासापासून, सुखसुविधांपासून वंचित, उपेक्षित राहिले तर आणि तरच आपल्याकरता भुसभुशीत जमीन तयार होते. आणि आपला जो अजेंडा आहे एनजीओ म्हणून, आपल्याला मूळ काय करायचंय तर हिंदूंच्या हिंदूपणावर आघात करायचा आहे, हिंदूंचं हिंदूपण काढून घ्यायचंय, इथे धर्मांतराची चळवळ खूप मोठी प्रभावी करायची आहे. आणि अशा सगळ्या गोष्टी करण्याकरता जे जे काही करावं लागतं ते एनजीओ करतात. आणि त्यातूनच आरेमध्ये खूप मोठं आंदोलन पेटवलं गेलं. एक जगभरात असा संदेश दिला गेला की आता बघा, सगळं जंगल उद्ध्वस्त झालंय, प्राणी, पक्षी, पशु, निसर्ग याची पार विल्हेवाट लावलेली आहे. मुळात तसं काही नव्हतं, तसं काही नव्हतं. हा कावेबाजपणा होता, हा धूर्त खेळी होती, इथे विकास नको होता. आता हे खरं आहे की विकास करताना सगळ्या घटकांचा विचार करायला पाहिजे, विस्थापनाचे मुद्दे प्राधान्याने मार्गी लावायला पाहिजे. आता होतंय, चित्र बदलतंय, वेळ लागतोय, चित्र बदलतंय. पण मंडळी, राजकारणी जेव्हा अशा प्रकारच्या विकास विरोधाची भूमिका घेतात तेव्हा आपल्या मतपेटीकरता ते कुठल्या थराला जातात हे भुयारी मेट्रो 3ला रोखण्यातनं सिद्ध झालं होतं. त्यावेळी अश्विनी भिडे यांना खलनायिका केलं गेलं. त्या अश्विनी भिडे ज्या कर्तबगार अधिकारी आहेत त्यांनी भुयारी मेट्रो 3 पूर्ण केली पाहिजे. म्हणजे राजकारण करता करता आपण कसे कराल, काय करतोय याचं भानही विरोधकांना किंवा विकास विरोधकांना राहत नाही. देवेंद्र फडणवीस यांच्यावर चिखलफेक केली गेली, काय केलं नाही, सगळं काही केलं गेलं. पण हे कशा करता होतं? म्हणजे भाजपचा विरोध आपण समजू शकतो, मोदी शहा नको ही मानसिकता कळू शकते, देवेंद्र फडणवीस आम्हाला नको का, कारण ते विशिष्ट जातीचे आहेत, इथपर्यंत समजू शकतो. पण विकास नको हा फार धोका आहे मंडळी. आणि त्यामुळेच आगामी विधानसभेला आपण जेव्हा सामोरे जाणार आहोत तेव्हा आपण राजकीय पक्ष निवडणार आहोत, पण या राजकीय पक्षांच्या मागे कोण त्या एनजीओज काम करतायत, कोणता अजेंडा, ते कोणाचा अजेंडा हे राजकीय पक्ष राबवणार आहेत, हे खूप जागरूकतेने बघितलं पाहिजे. आपल्याला शिक्के मारायचे, आपलं भविष्य निवडायचंय आणि आपण जेव्हा शिक्के मारणार आहोत, बटन दाबणार आहोत EVM मध्ये आणि भविष्य निवडणार आहोत, तेव्हा कुठल्या तरी एनजीओच्या नादी लागलेल्या पक्षांना तर आपण निवडणार नाही आहोत ना, याची काळजी घेतली पाहिजे.
एक महाराष्ट्र श्रेष्ठ महाराष्ट्र याच्या निर्मितीच्या आड जो जो कोणी येतोय त्या सगळ्यांच्या विरोधात आपल्याला लोकशाही पद्धतीने ठोस उत्तर द्यावं लागेल. आणि म्हणून भुयारी मेट्रोचं स्वागत केलं पाहिजे. आणि भुयारी मेट्रोचं स्वागत करताना, त्याच्या प्रवासाचा आनंद घेताना मंडळी, विरोधक आणखीन अस्वस्थ होणार आहेत. विशेषतः एनजीओची झोप उडालेली आहे आणि अशी झोप उडालेली एनजीओ कुठल्याही थराला जाऊ शकते. म्हणून महाराष्ट्रातली विधानसभा खूप महत्त्वाची आहे. मुद्दा अमुक पक्ष का तमुक पक्ष नसून मुद्दा महाराष्ट्राचं हित कशाचा आहे, महाराष्ट्राच्या वरती काय वादळ घोंगावतंय, महाराष्ट्राला अस्वस्थ कोणाला करायचंय, याचं उत्तर तुम्हा आम्हाला शोधायचंय. प्रश्नांचं उत्तर तुम्हा आम्हाला शोधायचं एवढ्या करता, कारण ते आपल्या मत देण्यावर अवलंबून आहे. आणि म्हणून मंडळी, आजच जागे व्हा, सतर्क राहा. ज्यावेळी मतदान करायला प्रत्यक्ष जाल त्यावेळी अवघा महाराष्ट्र डोळ्यासमोर ठेवा. जात पंथ भाषा, जात पंथ भाषा असा केवळ महाराष्ट्र डोळ्यासमोर न ठेवता अवघा महाराष्ट्र डोळ्यासमोर ठेवा. महाराष्ट्राच्या भविष्याचा विचार करा. आणि भुयारी मेट्रो मुंबईत धावलेली आहे, ती अन्यत्रही धावणार आहे, आपल्या परिसरापर्यंत विकास पोहोचणार आहे. पण विकास पोहोचवणारे कोण आणि विकास रोखणारे कोण आजच ओळखलं पाहिजे. मंडळी, मॅक कट्ट्यावर आज इतकंच. भुयारी मेट्रो धावली, विकास विरोधकांची झोप उडाली आहे आणि त्यामुळे सावध राहून मतदान करायचंय. धन्यवाद. MAK Katta लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कट्टा मकरंदचा खुल्या चर्चेचा.